चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजला जर प्रवेश मिळाला तर प्लेसमेंट होण्याची शक्यता खूप जास्त असते आणि त्यामुळंच पुण्यातल्या काही नावाजलेल्या कॉलेजमध्ये आपल्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं पाहिजे असं बऱ्याच विद्यार्थ्यांची इच्छा असते. आणि या संदर्भात पुण्यातले जर आपण काही नावाजलेले कॉलेज बघितले तर त्यामध्ये P I C T या कॉलेजचं सुद्धा नाव एक अग्रगण्य ठिकाणी मोजलं जातं. मग P I C टीमध्ये प्रवेश मिळवण्याकरिता M H T C E T या एक्झाममार्फत देखील प्रवेश मिळतो मार्क्सनुसार, पर्सेंटाईलनुसार. आणि त्याचसोबत JEE मेन ही एक्झाम दिल्यानंतर P I C टीमध्ये सुद्धा मार्क्सच्या आधारावरती विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. परंतु सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा एक प्रश्न असतो की P I C T Pune प्रवेशासाठी JEE मेनमध्ये किती मार्क्स लागतात? तर या प्रश्नाचं उत्तरासाठी आज आपण थोडक्यात काही महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. तर हा दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा कट ऑफ आहे. Cap round one cap round वनमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं पहिल्या कॉलममध्ये सिरियल नंबर आहे, दुसऱ्या कॉलममध्ये ALL INDIA MERIT आहे, तिसऱ्या कॉलममध्ये चॉईस कोड आहे, पुढच्या कॉलममध्ये इन्स्टिट्यूट नेम आहे, कोर्स नेम, मेरिट एक्झाम म्हणजे कोणत्या एक्झाममधून त्यांचं सिलेक्शन झालं, टाईप ए आय म्हणजे ऑल इंडिया आणि सीट देखील ऑल इंडिया. तर यामध्ये दोन नंबरचा कॉलम आणि इन्स्टिट्यूट नेम हे दोन कॉलम खूप महत्त्वाचे आणि कोर्स नेम. तर यामध्ये आपण जर बघितलं तर P I C T म्हणजेच Pune Institute of Computer Technology P I C T यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना JEE मेनमध्ये ninety seven point forty four या दरम्यान मार्क्स होते, पर्सेंटाईल स्कोर होता, तर त्यांना इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन ही ब्रांच मिळालेली होती. ज्या विद्यार्थ्यांना ninety eight point eighty seven पुढं जो नंबर आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळतो तर त्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर इंजिनिअरिंग ही स्ट्रीम कोर्स मिळालेला होता. त्यानंतर ninety eight point fifty three या JEE मेनच्या पर्सेंटाईल स्कोर पर्सेंटाईलला विद्यार्थ्यांना पी I C टीचं ए I D S म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स मिळालेलं होतं. Ninety eight point one two पुढे नंबर स्क्रीनवरती पाहायला मिळतोय. P I C टीचं इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंग मिळालेलं होतं. Ninety eight point forty four पुढं नंबर आपल्याला पाहायला मिळतोय, तर पी I C टीचा I T या विद्यार्थ्यांना मिळालेलं होतं. एक ढोबळमानाने आपण जी विद्यार्थी आता बारावीमध्ये अभ्यास करताय, JEE मेनमध्ये किती पर्सेंटाईल स्कोर मिळाला पाहिजे आपल्याला, तर एकंदरीत जर बघितलं तर जास्तीत जास्त इथं आपल्याला जर स्क्रीनवरती पाहायला मिळतोय का ninety eight point eighty seven आणि मिनिमम कमीत कमी जर पाहायला मिळत असेल तर ninety seven point forty four, म्हणजेच तुम्हाला नाईंटी एटच्या अबाऊ हा स्कोर ठेवावा लागणार आहे. नाईंटी एट नाईंटी नाईनपर्यंत जर तुम्हाला स्कोर मिळाला तर तुम्हाला P I C टीमध्ये ॲडमिशन हे मिळू शकतं आणि त्या वर्षी मेरिट जे आहे ते कमी जास्त देखील होऊ शकतं. ही या वर्षीची आपण परिस्थिती बघितलेली, यामध्येच थोडंसं मागे पुढं जे आहे ते होत असतं, फार मेजर बदल होत नाही. या पद्धतीने ही माहिती आज आपण बघितलेली आहे.